आपलं यश हे आपण किती पैसा कमावला, आपल्याकडे किती गाड्या घोड्या आहेत, किती बंगले आहेत, आपली मालमत्ता किती आहे यावर मोजलं जात नाही. तर आपल्याला लोक, आपल्या परिसरातील जनता आपल्याला काय म्हणून ओळखते, चांगलं म्हणून ओळखते, वाईट म्हणून ओळखते, की आपण ज्या गोष्टी करतो त्या गोष्टींवर चांगले म्हणून ओळखते, यावर बरचसं काही अवलंबून असतं. म्हणजे आपल्या घराच्या बाहेर आपली लोकप्रियता किती आहे, आपला इतरांवर कशा प्रकारचा आणि किती प्रभाव आहे, आपला किती लोकांना उपयोग होतोय, म्हणजे आपल्या हातून लोकांची चांगली कामं किती होत आहेत, आपल्यामुळं इतरांचा काय फायदा होतो, त्यांना काय मदत होते, या सगळ्या गोष्टींमधले आपलं यश सामावलेलं आहे. म्हणजे थोडक्यात आपण नेमके जगतो कशासाठी हे खूप महत्वाचं आहे आणि त्यामध्येच आपल्या यश अपयशाची गणितं ही अवलंबून आहे.